स्वागत आहे माझ्या सर्व पत्रकार सर्व पत्रकार मित्रांचं सर्व पत्रकार मित्रांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आमचे नेते राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा त्यांच्या व्यासपीठावर ते आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भात पुणे शहर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज या ठिकाणी मीडिया सेंटरचं उद्घाटन झालं आणि पुढच्या काळामध्ये या मीडिया सेंटरच्या माध्यमातून एकूणच पुढचे पंधरा दिवस पक्षाचं सर्व प्रसारमाध्यमाचं सर्व प्रकारच्या मीडिया इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल प्रिंट मीडिया असेल त्या संदर्भात भारतीय जनता पार्टी म्हणून आमची भूमिका निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी सर्वांसाठी मांडली जाईल या महानगरपालिकेच्या निवडणुकीला पुणे म्हणून भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही या ठिकाणी सामोरे जातोय भारतीय जनता पार्टी आर पी आय आणि शिवसेना ही आमची युती आहे त्यामध्ये आरपीआय आणि भारतीय जनता पार्टीची आमची युती सर्व जागा जे काय वाटप होतं ते सर्व संमतीनं पूर्ण झालं शिवसेनेच्या संदर्भात काही ए बी फॉर्म त्यांनीही जादा दिलेत काही आमच्याकडनंही जादा दिले गेले आहेत परंतु अजूनही युती व्हावी याच भूमिकेमध्ये आम्ही सुद्धा आहोत त्यामुळे युती राहावी याचे प्रयत्न आमच्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून मान्य देवेंद्रजी असतील शिंदेसाहेब असतील यांच्यातील चर्चेतनं ही युती राहावी अशा पद्धतीची आम्हा सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि ती भूमिका आहे त्यामुळे इथे टिकेल या पद्धतीने यासाठी आमचे सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहे एकूणच महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही ज्यांना उमेदवारी दिली त्याच्यामध्ये एक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण जो भी मी ज्याचा उल्लेख या ठिकाणी करेन की एकूण उमेदवारांची संख्या पाहता ब्याण्णव महिलांना आम्ही उमेदवारी दिली आहे म्हणजे महिलांच्या संदर्भामध्ये भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे की महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकीमध्ये चांगलं प्रतिनिधित्व कसं देता येईल खरं तर पन्नास टक्के असल्यानं असल्यानंतर एकूण त्र्याऐंशी महिलांना उमेदवारी देणं किंवा तिकीट देणं अपेक्षित असताना आमच्याकडे जवळपास ब्याण्णव महिलांना या यादीमध्ये आपण पाहिलं असेल की आम्ही उमेदवारी दिली आहे आणि त्यामुळे चांगला प्रयत्न चांगला निर्णय पक्षानं केला मागील पाच वर्ष भारतीय जनता पार्टी या पुणे शहरामध्ये सत्ताधारी म्हणून आम्ही काम केलं देशाचं नेतृत्व माननीय मोदीजी करतात राज्याचं नेतृत्व देवेंद्रजी करतात आणि या डबल इंजिन सरकारच्या माध्यमातून मागच्या जवळपास दहा अकरा वर्षाच्या काळामध्ये पुण्यासाठी खूप काही गोष्टी खूप काही उपलब्धी या ठिकाणी आपल्याला समोर दिसत आहे आणि मग केंद्र सरकार राज्य सरकार आणि महानगरपालिकेतली पाच वर्ष हे सगळं पाहता प्रत्येक निवडणुकीमध्ये पुणेकरांनी आमच्यावरती विश्वास व्यक्त केला या प्रत्येक निवडणुकीमध्ये पुणेकर आमच्यासोबत उभे राहिले आणि मला सांगायला निश्चितपणे समाधान वाटतं की या ट्रिपल इंजिन सरकारच्या माध्यमातून पुणेकरांचा विश्वास सार्थक ठरवण्याचं काम आम्ही नक्की केलंय पुण्याच्या मेट्रोचा विस्तार असेल पुण्याच्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेमध्ये अधिक प्रमाणामध्ये ई बसेसचं रस्त्यावरती आणण्याचा प्रयत्न असेल नदी पुनर्जीवन नदी सुधार प्रकल्पासारखे मोठे महत्वाकांक्षी प्रकल्पांना सुरुवात झाली असेल ट्वेंटी ट्वेंटी फोर बाय सेवनच्या पाणीपुरवठा योजनेला जवळपास ऐंशी पंच्याऐंशी टक्के काम त्याचं आता पूर्णत्वाकडे झालं या शहरात जनरेट होणारा जवळपास सव्वीसशे मेट्रिक टन कचरा त्याच्यावरती शंभर टक्के प्रक्रिया करणारं पुणे शहर झालं या पुणे शहराला वैद्यकीय महाविद्यालय मिळालं या पुणे शहरातून पुणे ते लोणावळा थर्ड अँड फोर्थ लेनच्या रेल्वेच्या मार्गाला मंजुरी मिळाली पुण्याला आय एम एचं एक मुंबई आय एम एचं उपकेंद्र म्हणून मान्यता मिळाली सी आर सी एसचं एक भारतातलं दुसरं कार्यालय पुण्यामध्ये आता होतं आहे अशा अनेक प्रकारच्या कोविडच्या काळामध्ये दोन नवीन हॉस्पिटल्स पुण्याच्या महानगरपालिकेच्या माध्यमातून उभी केली गेली कोविडच्या काळामध्ये खूप चांगल्या प्रकारे चा, पुणे महानगरपालिकेच्या प्रशासनाला सोबत घेऊन आम्ही काम केलं त्यामुळे एकूणच राज्य सरकारच्या माध्यमातून असेल केंद्र सरकारच्या माध्यमातून असेल चांदनी चौकासारखा एक महत्वाकांक्षी प्रकल्प आता पूर्णत्वाला आला तो चालू झाला पुण्याच्या पश्चिम प्रवेशद्वाराला असलेला एकूण वाहतुकीचा प्रश्न सुटला त्यामुळे सगळे प्रश्न शंभर टक्के सुटलेत असं आम्ही म्हणणार नाही परंतु ज्या ना। ज्या पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या स्तरावरती पुणेकरांनी आम्हाला काम करायची संधी दिली तिथे आम्ही प्रामाणिकपणे पुण्याच्या पुढच्या पंचवीस पन्नास वर्षाचा विचार करून चांगलं काम करायचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे केला आहे आणि म्हणून पुणेकर पुन्हा एकदा आम्हाला विश्वास आहे की या कामाच्या जोरावरती शेवटी पुणेकर हे विचारी आणि पुणेकर हे नेहमी कामाला साथ देतात विचाराला साथ देतात आणि आपण पाहिलं असेल की स्थानिक पातळीपासून पातळीवरती म्हणजे मोदीजींच्या माध्यमातून सुद्धा आपण पाहिलं की जागतिक स्तरावरती आपण आता चौथ्या अर्थव्यवस्थेवरती आलो या देशातील पंचवीस कोटी जनता दारिद्र्य देशाच्या वरती आली देशातील केंद्र सरकारच्या माध्यमातून अनेक योजना गरिबांसाठी आल्या महिला असतील कामगार असेल युवक असेल या माध्यमातून आपण जर पाहिलं त्या अशा असंख्य योजनेच्या माध्यमातून आज देशातील पन्नास टक्केपेक्षा अधिक लोकसंख्या अशी की ती मोदीजींच्या कुठल्या ना कुठल्या तरी योजनेचा आज लाभार्थी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की राज्य सरकार मान्य देवेंदीच्या नेतृत्वाखालचं मोदीजींच्या नेतृत्वातलं केंद्राचं सरकार आणि पुणे महानगरपालिकेमध्ये पाच वर्ष म्हणून जे काही पुणेकरांनी आम्हाला काम करायची संधी दिली अशा अनेक कामातून आम्ही म्हणत नाही शंभर टक्के काम झालं पण आमच्याकडनं जी जी संधी दिली ती ती संधीतनं या पुण्याचा विकास होणं पुण्याला एक वेगळ्या दिशे विकास दिशेनं विकासाच्या दिशेनं घेऊन जाणं पुणे हे एक आय टी अभियोग पुणे हे एक हे सांस्कृतिक राजधानी विद्येचं महाग म्हणून पुणे हे देशातलं सर्वोत्तम शहर बनवण्याच्या दृष्टीकोनातनं जे जे आम्हाला प्रामाणिक प्रयत्न करता आले ते आम्ही मागच्या पाच आणि महापालिका पाच आणि राज्य सरकार केंद्र सरकार म्हणून अकरा वाजता काळामध्ये या पुण्यासाठी खूप काही करायचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे केला आणि म्हणून आम्हाला विश्वास आहे की येत्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे पुणेकर पुन्हा एकदा कामाला मत देतील पुणेकर हे विश्वासाला मत देतील हे पुण्याच्या भविष्याला मत देतील आणि म्हणूनच भारतीय जनता पार्टी म्हणून आम्हाला विश्वास आहे की पूर्ण ताकदीने आम्ही निवडणूक जी लढतोय पुणेकर आमच्या सोबत राहतील आणि पुन्हा एकदा पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचा होईल हा विश्वास आम्हाला वाटतो की एक महिला नाही असं बघा पुण्यामध्ये पुण्यामध्ये दोन तीन ठिकाणी असं झालं दुसरं उदाहरण तुम्हाला देण आमच्या सम्राट त्यांच्या मिसेसला तिकीट दिल्यामुळे आम्हाला राजेंद्र काकडेचा फॉर्म मागे घ्यावा लागला असे अनेक ठिकाणी निर्णय झाले की ज्या ठिकाणी शेवटी पक्षाचा निर्णय जो असतो तो, तो सामूहिक निर्णय होता आणि त्यावेळेला असं वाटतं की आपल्याला एखाद्या था उमेदवाराला थांबवायचं था था दुसऱ्याला तिकीट द्यायचं आणि म्हणून आपण त्या ठिकाणी नवीन उमेदवार पक्षाचा पुरस्कृत देतो दिलेले आहे नाही आता आम्ही जवळपास सर्व ठिकाणी कारण तुम्हाला सांगतो की एकशे पाच नगरसेवक आमचे ऑलरेडी होते आणि आम्ही पहिल्या दिवसापासून सांगत होतो की आम्ही युती करणार आहोत परंतु शिवसेनेतल्या काही लोकांनी एक नगरसेवकाच्या जीवावरती सांगायला लागले की आम्ही सगळे जागा लढवणार तरीसुद्धा आम्ही सांगत होतो की आम्ही एकशे पाच जागा असताना सुद्धा युतीत लढणार आहोत आर पी आय असेल शिवसेना असेल हे आमचे युतीतील सहकारी आहेत त्यामुळे अजूनही आमचे दादा इथं आहेत दादा उदयजी सामंत देवेंद्रजी आणि त्याच्यानंतर शिंदे साहेब या स्तरावरती चर्चा निलंबताई असतील या स्तरावरती चर्चा आजही चालू आहे त्यामुळे युती युती टिकावी याच भूमिकेत आम्ही आज पण आहोत आता ते अजित दादा बरोबर काय चर्चा करतात मला माहित नाही आमची आणि शिवसेनेची काय चर्चा चालू आहे हे तुम्ही मला विचारलं तर मी ते सांगितलं मी सांगितलं ना आमचे दादा उदय सामंत निलमताई देवेंद्रजी आणि शिंदेसाहेब हे सगळे मिळून त्याच्यावरती निर्णय करतील पुण्याचं नाही तिथे सुद्धा मी तुम्हाला सांगतो की पुणे आणि पिंपरी चिंचवड या दोन्ही ठिकाणी युती रहावी हीच भूमिका आमची पहिल्या दिवसापासून आहे ठीक आहे आता जागा किती काय याच्यावरती मतमतांतर असू शकतं त्यांचं म्हणणं आमचं म्हणणं पण शेवटी नेते जे निर्णय घेतील ते आम्हाला सगळ्यांना मान्य आहे म्हणून आता देवेंद्रजी आणि शिंदे साहेबांच्या स्तरावरती तो निर्णय होईल दोन्ही दोन्ही दोन्हींचं एकच आहे स्थानिक नेते पडले होईल होईल युती करायचा निर्णय हा वर्ण येतो आम्ही खाली कार्यकर्ते म्हणून त्याच्यावरती प्राथमिक चर्चा करतो आमच्यामध्ये एकमत झालं तर चांगलंच आहे पण आमच्यामध्ये एकमत नाही झालं शेवटी लोकशाही आहे प्रत्येकाला आपापलं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे त्यामुळे शिवसेनेच्या नेत्यांना त्यांचं म्हणणं मांडण्याचा अधिकार होता आमचे नेते जे आहेत त्यांनी आमचं म्हणणं मांडलं त्यामुळे एकमत झालं नाही म्हणून पुन्हा वर गेलंय एवढं त्याच्यामध्ये त्यांनी ठिकाणी जवळपास की आम्ही फॉर्म दिले म्हणजे त्यांच्या मनात आहे का नाही युती आम्ही शेवटच्या दिवसापर्यंत सकारात्मक विचार केला केला पण मला असं वाटतं त्यांनी इतके फॉर्म का दिले हा मलाही प्रश्न आहे जागा पंधरा ते पंचवीस या दरम्यान असताना तुम्ही म्हणाला तसं जर दीडशे फॉर्म दिले असतील तर मला थोडासा शंका वाटत ठरवूनच आणले की काय मला वाटतं उद्या चित्र स्पष्ट होईल उद्या माघाजीचा शेवटचा दिवस आहे उद्या माघाजीचा शेवटचा दिवस आहे मला असं वाटतं की उद्या त्याच्यावरती नक्की काय निर्णय झाला तो समजेल आम्ही सोळा जागा म्हणत होतो ते पंचवीस म्हणत होते आता त्याच्यामध्ये एकमत जर झालं तर विषय संपून जाईल शेवटी बघा स्थानिक पातळीवरती जे युनिट आहे शिवसेनेचं आणि आमचं त्याच्यामध्ये काही सात आठ जागांचा सा फरक आहे वरती नेत्यांनी सांगितल्यानंतर तोही संपून जाईल शिवसेनेचे नेते त्यांचे फॉर्म मागे घ्यायचा प्रयत्न करतील आमचे नेते आमचे फॉर्म मागे घ्यायचा प्रयत्न करतील उद्याच उद्या भविष्य आज कोण सांगणार आरपीआयला आमच्या आठ जागा सोडलेल्या आहेत आणि आमच्यामध्ये पूर्णपणे एकमत झालेलं आहे भाजप आंदोलन केलं की मला असं वाटतं की परशुम वाडेकर आमचे नाहीत मला वाटतं बाळासाहेब जानराव आमचे नाहीत मला असं वाटतं की याच्यामध्ये जे जे लोक अशोक शिरोळे आमचे नाहीत एक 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 एक, एक। हा आरपीआयचा अंतर्गत विषय मला असं वाटतं की त्यांनी त्यांच्यात बसलं पाहिजे आता उद्या आमच्यातलं कोणीतरी उठून का आरपीआय किंवा शिवसेना दारात थोडीच बसणार आहे त्यामुळे हा त्यांनी आरपीआय अंतर्गत त्यांच्या त्यांच्यात बसून संपायचा विषय झालं तो विषय आज संपला पक्षाकडून राष्ट्रवादीकडून मला असं वाटतं त्या ज्या चोरग्या आहेत प्रतिभा चोरगे आंबेगाव त्या ठिकाणी राहणाऱ्या गेले अनेक दिवस अनेक वर्ष त्या स्वतः एका सामाजिक कामात काम करतात आता या पार्श्वभूमीवरती तुम्ही म्हणाल की मग हे आणि ते वेगळे कसं तर मला असं वाटतं की ज्या वेळेला मान्य पालकमंत्री बोलतात की या शहरातले गुन्हेगारी संपली पाहिजे कोयता गॅन संपली पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला पुण्याच्या पूर्वेपासून पश्चिमेपासून दक्षिणेपर्यंत त्यांची उमेदवारची यादी पाहिल्यानंतर सर सरसकट आपल्याला दिसतं की हे कुठल्या तत्वात बसतं हे मला माहीत नाही नक्कीच मला असं वाटतं की शेवटी राजकारण्यांनी सत्ताधाऱ्यांनी या शहराच्या कायदा सुव्यवस्था सांभाळण्याची जबाबदारी स्वतः पहिली आमची आहे आणि त्यामुळे खरं तर कोण कोणाला दिली आहे तुम्ही नीट तपासा या चोर्गेबाई कुठेही कशात त्यांचा स्वतःचा कधी संबंध नाही पण तुम्ही बाकी एबी फॉर्म दिलेले उमेदवार बघा म्हणून मला असं वाटतं की ही जबाबदारी सगळ्यांची आहे अजिबात नाही तुम्ही की अजिबात नाही मला त्या चोर पार्श्वभूमी मला माहिती नाही आणि कदाचित असेल तर त्याच्या विचार सगळ्यांना शहरात शहरामध्ये म्हणजे एक जो आता दोन हजार जो आहे तो हॉस्पिटल आहे पण बाकीचे आहे किंवा बाकीच्या मी माहिती आम्ही पण ती माहिती घेऊ पण मला असं वाटतं की हा विचार सगळ्यांनीच केला पाहिजे नाही आता हा विषय आला नहीं। नहीं, आता विषय आला समोर आता विषय आला तो नाही निवडणुकीमध्ये भाजप मला आठवत नाही दिली नव्हती नाही नाही अजिबात नाही आम्ही दिलेलीच नाही कुठलं सर्वेमध्ये जे जे उमेदवार चांगले म्हणून आले त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे होत <laughs> ना शंभर टक्के होत आम्हाला दाखवा यादी आमची शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के नाही आज पुणेकरांना राहणार आहे शेवटी पुणेकरांच्या समोर हे सगळं जाणार आहे कोण काय करतं हे पुणेकर बघतायत आमचा मुद्दा हाच आहे आम्ही सांगितलं की आम्ही विकासाला घेऊन सोबत काम करतो विकास गेल्या पाच वर्ष महापालिकेत केलेलं काम गेल्या अकरा वर्षात केंद्र सरकार आणि राज्य सरकार म्हणून पुण्यासाठी जे काही या दोन्ही सरकारने दिलेलं योगदान किंवा के पुण्यासाठी केलेलं काम विकासाच्या जोरावरती शंभर टक्के पुणेकर आम्हाला साथ देतील धन्यवाद झाला ना तो मुद्दा झाला आता मुद्दा आता पुढचा आहे मुद्दा पुढचा मी तेच म्हणतो पुणेकर बघताय मी तेच सांगतो पुणेकर पाहताय पुणेकर मला असं वाटतं भेटतून याचं उत्तर देते नाही तिथे सुद्धा आमच्याकडे खूप स्पर्धा होती खूप इच्छुक होते आणि त्याच्यामध्ये शेवटी दोन तीन ठिकाणी हा प्रसंग आला की आम्ही दोन तीन ठिकाणी उमेदवार बदलले त्यातलाच तो एक प्रकार कार्यकर्त्यांमध्ये कार्यकर्त्यांमध्ये थोडा असंतोष होता कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं की सगळ्यांनी मिळून आम्ही विचार केला की ते आम्हाला नको आमच्यातले कुणालाही द्या चला एक कोणीतरी तरी शेवटचं

बाबाईकची आवश्यकता नाही ना सर्वांचं स्वागत आहे माझ्या सर्व पत्रकार लागेल सर्व पत्रकार मित्रांचं सर्व पत्रकार मित्रांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करतो आमचे नेते राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा त्यांच्या समवेत व्यासपीठावरती आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या संदर्भात